डॉक्टर शोषराज माने यांचं या ठिकाणी आगमन झालं. त्यांचं आयोजक कमिटीच्या वतीने या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. आपण सन्मान स्वीकारायचा आहे. तसेच डॉक्टर शुभम सोनवणे आपलाही या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. आपण सन्मान स्वीकारायचा आहे.
कुठलं?
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गट क्रमांक 54 सुटला, 54 सुटला या मैदानातील आणि 54 मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या पळतायत. 54 पळतो या मैदानातील. अतिशय सुंदर लढत, शेवटच्या क्षणाला काटाकीर अशी लढत झाली. गट क्रमांक 54 चा निकाल. तास क्रमांक 3 वरून झाली गाडी राजू कटोले, शुभम कटोले यांचा हिंद केसरी सोन्या व सुनील भिसे माळवंडी यांचा काशी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
कुठलं?
आद्विक निखिल पवार, सानवी निखिल पवार, हाडवैद्य कोपरे यांचा गुरुभाई, यांच्या गुरुभाईची सुंदर अशी गाडी पळवली विजू ड्रायव्हरने. त्याबद्दल विजू ड्रायव्हरला 500 नाव आहे आणि समालोचक करताना 300 नाव आहे. त्यांचा मनपूर्वक धन्यवाद आहे. सुजित ड्रायव्हर आंधळेकर, आपण 59 मध्ये गाडी आणण्यासाठी जायचं आहे खालती.
52 मध्ये ना?
मगाशी सुंदर अशी गाडी पळाली कलम 302 बब्याची. त्याबद्दल सुहास अर्जुन साहेब सदाशिवनगर यांच्याकडून ड्रायव्हरसाठी 300 आणि समालोचक करताना 200 नाव आहे. त्यांचा मनपूर्वक धन्यवाद आहे.